करण्यात आलेले होते एक कारण आहे ते म्हणजे तुमची जी पक्षाची सर्वे सर्व आहेत त्यांच्या विरोधातील काही व्हिडिओ अक्षकारी व्हिडिओ जे आहेत ते काही जणांना बनवलेले आहेत नाही काल सुद्धा मी सायबर क्राईमचे पी आय जाधव साहेब यांनाही काल निवेदन आम्ही त्या ठिकाणी दिलं होतं परं परंतु परत एकदा आज त्या ठिकाणी व्हिडिओ टाकण्यात आला विदर्भाचं राजकारण जे आहे त्या फेसबुकच्या माध्यमातून अशा आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांवर आक्षेपार्थ व्हिडिओ टाकण्याचं काम आता आर एस एस नुभ्या मार्गाने चालू केलेलं आहे त्यांच्या गांधी दमने समोर समोर येऊन खेटायचं म्हणून त्यांनी अशा पद्धतीने आता व्हिडिओ टाकायचं त्या संदर्भात आम्ही पोलीस उपायुक्त नवले साहेबांना क्राईम ब्रँचचे डीसीपी डी सी पी नवले साहेब यांना आज भेटलो आणि आम्ही त्यांना त्या ठिकाणी सगळी परिस्थिती सांगितलेली आहे की अशा पद्धतीची जर व्हिडिओ बाळासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत येत असेल तर महाराष्ट्रामध्ये मा शांतता सुव्यस्थेचा प्रश्न निर्माण होईल लवकरात लवकर आपण त्या पेजवर कारवाई करा ते व्हिडिओ डिलीट करा अशी मागणी आम्ही त्या ठिकाणी निवेदनाच्या माध्यमातून त्यांना दिलेली आहे जर असं झालं नाही तर आम्ही लवकरात लवकर औरंगाबाद शहर बंद केल्याशिवाय राहणार नाही या शहरातले रस्ते असतील दुकानं असतील बाजारपेठा असतील हे सर्व आम्ही त्या ठिकाणी बंद करणार आहोत आणि या पद्धतीनं आर एस एसनं चुप्या पद्धतीने करा तुमच्यात जर गांडीत दम असेल तर तुम्ही स्वतःहून समोरसमोर येऊन बोलण्याची किंवा हे बोलण्याचे सर्वांनाच अधिकार आहे टीका करण्याचे अधिकार आहे पण अशा छुप्या पद्धतीने खालच्या पातळीवर जाऊन टीका जर करत असेल तर मग तो, तो कोणी असो आर एस एसचा असेल बीजेपीचा असो त्या पद्धतीने त्याला तशाच तसं उत्तर आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही आणि लवकरात लवकर पोलिसांनी जर याच्यावर कारवाई केली नाही तर आम्ही औरंगाबाद शहराला बंद केल्याशिवाय राहणार नाही जो व्हिडिओ आहे तो भाग एक आहे याचा अर्थ भाग दोनही होऊ शकतो भाग दोन आलेला आहे दोन आलेला आहे भाग त्याच्यामुळेच आम्ही आज काल पी आय ला भेटलो होतो आम्ही सायबर क्राईमच्या आज पोलीस उपायुक्तांना नवले साहेबांना आम्ही त्या ठिकाणी भेटला आणि त्यांना ही परिस्थिती समजून सांगितली की बाळासाहेब हे आमचं दैवत आहे बाबासाहेब आंबेडकराच्या नंतर आम्ही खऱ्या अर्थानं जर कोणाला मानत असेल या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये तर ते बाबासाहेबांच्या नंतर बाळासाहेब आंबेडकर आहे आणि बाळासाहेब आंबेडकरांवर जर अशा पद्धतीचं घाणेरडे वक्तव्य खालच्या पातळीचं जर वक्तव्य ते करत असतील तर त्याच पद्धतीने त्यांना उत्तर दिलं जाईल ते मग कोणी असो या देशामध्ये